बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक जयवंत दळवी लिखित कादंबरी बाजार, प्रकरण पहिले. गाडीतून तो खाली उतरला. त्याची छाती पराकाष्ठेची धडधडत होती. त्यानं समोर पाहिलं. सुसाट पुराचा लोंढा पुढे जावा तसे लोक चालत होते. छे, चालत नव्हते, धावत सुद्धा नव्हते, धावल्यासारखे चालत होते. त्याला पुढं पुढं काहीच दिसत नव्हतं. असंख्य डोकी, एक प्रचंड असा लोंढा, लोंढ्यातनं वाहत जाणारी डोकी. त्याला वाटलं जरासं थांबावं. तो थांबलाही, पण तो थांबू शकला नाही. त्यानं क्षणभर मागं वळून पाहिलं. नीट पाहता आलं नाही. तोच लोंढा त्याच्या पाठीवर आपटत होता. तो पाय सुटल्यासारखा, वाहून गेल्यासारखा पुढं पुढं गेला, महापुरात अडकल्यासारखा. पायाखाली काय आहे ते त्याला कळत नव्हतं. उलट पायाखाली काही नसावंच असं त्याला वाटत होतं. हे लोंढ्यातनं पुढं पुढं जाणं कधी संपणार ते कळत नव्हतं. अंगावर चेपून डसलेल्या माणसामुळे तो अतोनात वैतागला होता, कावला होता. तो बाहेर पडला, गुहेतनं बाहेर पडल्यासारखा. पडावातल्या माणसाला दिसावं तसं त्याला वर एकदम आकाश दिसलं. थोडी मोकळी हवा, स्वच्छ सूर्याचा प्रकाश. अंगाचे घट्ट चिकट स्पर्श गळून पडले. त्याच्याच पायानं त्याला चालता आलं. तरीही तो भेदरला होता. भीतीनं, चिंतेनं त्याच्या रक्तात काहीतरी बदल होत होता. आतडी सुटत होती, सळसळत होती. बघता बघता त्याच्या पोटातनं एकदम आचके आले. बिंबीच्या देठापासून आवाजाचा बाण सुटला. गळ्यातनं मोठा आवाज झाला आणि तो बळकन भळाभळा ओकला. आसपासच्या लोकांच्या कपड्यांवर शिंतोडे उडाले. तरी गळ्यातल्या आवाजामुळे लोक सावध होऊन पळाले, नाहीतर अंगावर धारा. तरी सुद्धा ज्यांच्या अंगावर कपड्यावर थेंब पडले त्यांनी त्याच्या टाळक्यात प्रहार करण्यासाठी हात उगारलेच. कंबरडं मोडण्यासाठी लाथा सुद्धा उगारल्या. पण त्याचं लक्ष नव्हतं. ओकता ओकता तो मटकन खाली बसला. त्यानं गच्च कपाळ आवळलं. ओटातनं लोंबणारी लाळेची तार तशीच होती. एका क्षणात त्याचं सगळं शरीर घामानं भिजलं.
पुढ्यातल्या थारोळ्याकडे तो बघत राहिला. काय काय पडलं ते. दीड दिवस त्याच्या पोटात काही नव्हतंच. हे कुठनं आलं? काखेतल्या मळकट बोचक्याला त्यानं तोंड पुसलं आणि तो उठला. रस्त्यावरली धावपळ त्याला पुन्हा असह्य झाली. या बाजूनं त्या बाजूनं पुढनं मागणं लोक नुसते धावत धावत होते. मागणं कुणीतरी टाच मारल्यासारखे. हातगाड्या, मोटरगाड्या, बसगाड्या दोन दोन मजली वेगानं धावत होत्या. या बाजूनं त्या बाजूनं उभं राहून राहून पाहिलं तरी त्याला हल्ल्यासारखं होत होतं. रस्ता ओलांडण्यासाठी लोकांचा घोळका धावला तेव्हा तोही धावला. तो कसा बसा आडव्या रस्त्यावर आला आणि खाली बसला. त्या पळापळीनं त्याला पुन्हा एकदा भोवळल्यासारखं झालं. आतडी ढवळली, लाळ चिकट चिकट झाली. त्यानं गच्च डोळे मिटून घेतले आणि तो पाठीमागे टेकला. तरी अनेक तऱ्हेचे कर्कश आवाज त्याच्या कानावर आदळत होते. फडाफड फटके बसावे तसे. त्यानं बोचक्यातला टुवाल काढला आणि गच्च कानावरून आवळून घेतला. त्याच्या घामानं भिजल्या खमिसावरनं वाऱ्याच्या चार झुळका गेल्या तेव्हा त्याला बरं वाटलं जरा. तरी सुद्धा थोडा वेळ तो तसाच बसून राहिला. डोळे उघडले तर तोल जाऊन पडेल या भीतीनं. एवढी माणसंच त्यानं कधी पाहिली नव्हती. जास्तीत जास्त म्हणजे जत्रेतली. संतपणे देवळाभोवती फिरणारी, विड्या फुंकणारी, शांतपणे बसून चहा पिणारी किंवा भजी खाणारी, आल्या गेल्याकडे बोलणारी, विचारपूस करणारी, ही असली धावपळ त्यानं कधी पाहिली नव्हती. एवढ्या मोटर गाड्या त्यानं प्रथमच पाहिल्या होत्या. त्या एकमेकावर आपटतील आणि माणसं मरतील या भीतीनं त्याची आतडी आतून कळवळत होती. त्यालाच कोणीतरी गरागरा फिरवत आहेत असं त्याला होत होतं. एवढा आवाज कसला तो ओळखता न येणारा, तो तो प्रथमच ऐकत होता. हा प्रचंड असा हा कोलाहल आपल्या कानातून बाहेर पडतो आहे असं वाटून तो भिरकावला जात होता. मग तो तिथंच आडवा पडला. भुवळ येऊन पडला की झोपेनं पडला हे त्याला कळलं नाही. किती वेळ तो तिथं पडला तेही त्याला कळलं नाही. त्यानं डोळे उघडले तेव्हा रात्र झाली होती. डोकं वर करून त्यानं आकाशाकडे पाहिलं तेव्हा एक प्रचंड पुरुष त्याच्या डोक्यावर उभा होता.
पण तो भ्याला नाही. तो पुतळा आहे हे त्याच्या लक्षात आलं. अजून गजबज होती, पण खूपच कमी झाली होती. त्यामुळं त्याला स्वस्थसह वाटलं. तो हळूच उठून बसला. कुंपणाच्या गजांना धरून उठला. कुणाचा पुतळा ते त्यानं वाचायचा प्रयत्न केला, पण अक्षरं इंग्रजी दिसताच तो परत खाली बसला. बऱ्याच वेळानं त्याच्या लक्षात आलं, त्याच्या बोचक्यावरचा त्याचा डावा हात गच्च होता. झोपेत सुद्धा त्यानं ते बोचकं छातीशी घट्ट आवळून धरलं होतं. त्यात त्याचे दोन जुनेरे कपडे होते, एक पायजमा आणि एक खमीस. टुवाले, गोदडी नव्हती. त्याला गोदडीची एकदम आठवण झाली. हवा थंड होत होती. गोदडी घ्यायला हवी होती. निघताना त्याला गोदडीची आठवण नव्हती असं नव्हे, आठवण झाली होती, पण गोदडी एवढी मोठी घ्यायची म्हणजे घरातनं बाहेर आणायला हवी. ती दिवसा बाहेर काढली की चौकशी होणार. हा चालला कुठे? देऊ चालला कुठे? देऊ घरनं पळाला होता. घरच्या कोणाशी भांडला आणि पळाला असं नाही. घरच्यांना त्याचं प्रेम नव्हतं. त्याला घरच्या कोणाचं प्रेम नव्हतं. काही कारण नसताना. घरी चार मोठे भाऊ, त्यांच्या चार बायका, प्रत्येकाला तीन चार पोरं, पाचवा आणि सगळ्यात धाकटा देऊ. बाप वयानं पासष्ट वर्षांचा होता तेव्हा झालेला. देऊचं बारसं झालं आणि त्याची आई मेली. देऊ बारा दिवसांचा होता तेव्हा त्याचा थोरला भाऊ पंचेचाळीसच्या पुढं होता. देऊ दोन वर्षांचा झाला आणि त्याचा बाप मेला. तो शाळेत जाऊन दोन बुकं शिकला तेव्हा त्याचे पुतणे आणि पुतण्या शाळेतनं बाहेर पडल्या होत्या. त्याला त्याचे आई बाप आठवत नाहीत. भाऊ आणि त्याच्या बायका यापैकी कुणाचा हात मायेनं त्याच्या पाठीवर कधी फिरला नाही. पुतण्याच्या फाटून फाटून गेल्या चड्ड्या त्याच्या अंगावर यायच्या. तसंच जेवणाचं. देऊचं ताट शेवटाला, त्याच्या ताटाशी येईपर्यंत भांड्यातलं बरंच संपलेलं असायचं. एवढी माणसं, एवढी मुलं बाळं, त्यामुळं मुळातच सगळं थोडं असायचं. बहुत करून पेज, मीठ आणि आमलीचा तुकडा. देऊच्या ताटलीत आमलीचा तुकडा क्वचितच. आमलीतला कडवट गरज यायचा आणि ताटलीत निवळ. नंतर पाणी घालून वाढवलेला. चुकून शीत आलीच तर जिभेवर घोळत तेवढीच.
घरात पोरांची जरा भांडाभांड झाली की पहिले धपाटे देऊच्या पाठीत. त्याला त्याची सवयच झाली होती. अभ्यासाचा कधी प्रश्न आला नाही. दोन पुस्तकं शिकून तो घरीच राहिला होता, धाकट्या काकाची पोरं सांभाळायला. मग त्याच्या अंगावर कामं आली. डोंगरावर जाऊन लाकडांची मोळी आणायची, परसातला भाजीपाला शिंपायचा, पान वेलीवरची पानं खुडायची आणि बांधून ठेवायची. शंभराची जुडी. यातलं सगळं विकायचं भावांनी आणि भावजयांनी. तो बारा वर्षांचा झाला आणि माडावर चढून नारळ काढायला लागला. पाडपी झाला. त्याला बोलावणी येऊ लागली. दुपारी पेजेच्या वेळेपर्यंत एकेका झाडावर वानरासारखं चढून नारळ पाडायचे. त्या बदल्यात त्याला चार नारळ मिळायचे. दोन दोन नारळाच्या दोन कावडी खांद्यावर टाकून तो घरी यायचा. नारळ सुलून घरात द्यायचा. ते नारळ भावजया विकत. चार रुपये घरात खर्च होत. देऊ पंक्तीत शेवटाला बसून आपल्या ताटलीत हात फिरवायचा. मग त्याला वर्ष दोन वर्षांनी थोडी जाग आली. चड्डीऐवजी पायजमा आला. दोन विचार मनात आले. आपण असंच मरायचं आहे का? आपल्याला दुसरी गती नाही का? थोरला भाऊ साबाजी खूप आजारी झाला तेव्हा दोन बैलातला एक विकला. एवढीशीच शेती, नांगरायला तर हवीच. जोत बांधलं, एक बैल आणि दुसरा देऊ. दोन वर्ष अशी गेली आणि मग देऊ कुठंतरी फिरला. पडवीत डोक्यावरनं गोदडी घेऊन तो झोपायचा. रात्र रात्र जागून काढायचा. त्याच्या मनात हा एकच विचार यायचा, आपल्याला पुढं गत काय, हे असं कुठंवर चालायचं? आणि मग एकदा त्यानं ठरवलं, आपण कुणाला काही न सांगता एकदा पळायचं, मुंबईचा रस्ता धरायचा, पुढे जे काही होईल ते होईल. मुंबईला जातो म्हटलं, साबाजीच्या कानावर घातलं, मधल्या महादेवाला म्हटलं तर ते भडकणार. त्यांना इथं कुणीतरी हवाच कामाला, ज्योत ओढायला. शिवाय साबाजी म्हणजे सगळ्यांचा बाप. त्याचं सगळ्यांना नेहमीच सांगणं, वेगळं व्हायचं नाही, एकमेकांना धरून राहायचं. महाद्याची आणि धाकट्याची माडी पिऊन रोज शिवीगाळ. दोघंही घर सोडून जायला निघतात. ती चढलेली उतरली की साबाजीचं मानतात. वेगळं व्हायचं नाही. देऊन मुंबईला जातो म्हटलं असतं तर साबाजीनं तेच म्हटलं असतं.
होय रे जिला, मुंबईसून आमका काय तू सोन्याचे नळे धाडतलय घर शाकारूक. देवूला आता असलं काही ऐकायचं नव्हतं. त्यानं अनेक रात्री विचार करून गोधडीखाली निर्णय घेतला होता. तो पाची भावात हुशार, शिकला असता तर पुढे गेला असता, पण त्याला शिकता आलं नाही. घरी ओट्यावर बसल्या बसल्या पुडीचा कागद जरी त्यानं वाचण्याचा यत्न केला असता तरी त्याला वेळ मिळत नव्हता. ताबडतोब कोणीतरी त्याच्या अंगावर ओरडायचा, शिरा बसू रे तुझ्या तोंडावर, मड्यासारखं बसलाय तो, चार लाकडा फोडून ठेव देव्या, मेल्या उठ. असल्या दगदगीत त्याचा दिवस जायचा. रात्री गोधडीत शिरला की पूर्वी तो चटकन झोपायचा आणि घुरू लागायचा. पण गेलं वर्षभर त्याची झोप उडाली होती. त्याच्या मनात विचार आले की झोप उडायची. त्याला विचार करण्याची शक्ती होती. का का आपण असं मरायचं? का आपण भावांच्या आणि भावजईंच्या शिव्या खायच्या? अशा प्रश्नाने तो अस्वस्थ व्हायचा. लहानपणापासून आपण कुणाला नको होतो, अजूनही आपण कुणाला नको आहोत, ही जाणीव त्याच्या मनात घट्ट होत गेली होती. मग का आपण इथं राहायचं, कोपऱ्यात एखाद्या खुटाऱ्यासारखं? अशा विचारा विचारांनी तो एका निर्णयाकडे, एका रस्त्याकडे येत होता. किरकोळ मजुरीचे पैसे तो लपवून ठेवीत होता. गावकऱ्याकडे त्याला मधनं मधनं काम मिळायचं. गुळाच्या ढेपी उतरायच्या, धान्याची पोती आत घ्यायची, त्यांच्या खळ्यात लाकडं फोडायची, त्यातले पैसे तो गुपचूप गावकऱ्याकडेच ठेवून द्यायचा. जत्रेत चहा पाण्याचं दुकान घालतो असं त्याला सांगायचा. साखरेचे लाडू, चहा, भजी, जत्रेत दुकान घालतय. चार पैसे गावले तर मग देवळासमोर खोपाट घालीन कायमचा, चहा आणि गरम भजी. जत्रेच्या आधी चार दिवस जाऊन गावकऱ्याकडे जमलेले पाऊणशे ऐंशी रुपये खिशात घातले. खळ्यात तारेवर सुकणारे दोन फाटके कपडे गुंडाळून त्यानं छोटं बोचकं कुंपणाच्या बाहेर लपवून ठेवलं. दुपारच्या जेवणाला घरात कलकलाट सुरू झाला. पंक्तीत शेवटाला तो आपली लडबडणारी थाळी बोटानं फिरवीत बसला होता. भाताचं एवढंच ढिखळ पडलं, वर डाऊलभर कुवर. त्यानं दोन घास गिळले. परत ताटलीत काही पडेल का असा विचार करीत तो नेहमी सारखा बोटानं जमिनीवर ताटली फिरवीत बसून राहिला नाही.
ताटली उचलून पटकन बाहेर आला. ताटली धुवून पडवीत उभी करून ठेवली. दोन चुळा टाकून पाणी प्यायला आणि क्षणभरही आपल्या घराकडे वळून बघण्यासाठी तो थांबला नाही. ते घर त्याचं नव्हतंच. कुणाच्या तरी दुसऱ्याच्या घरातून बाहेर पडल्यासारखा तो बाहेर पडला. कुंपणा बाहेरचं बोचकं उचलून तो तडक चालत राहिला. बोचकं उचलताना घरातनं कोणी पाहिलं असेल का, असा एक निसटता विचार त्याच्या मनात आला. पण त्यानं वळून पाहिलं नाही. कोणी पाहिलं तर हाक मारीलच, पण हाक आली नाही. दोन प्रहरचा टाईम. माती तापली होती, पाय भाजत होते. जवळपास दिसणाऱ्या सावलीत पटपट उड्या टाकीत तो चालत राहिला. दोनची एस टी होती. एस टी अजून लागायची होती. काकेतलं बोचकं पाठीमागं लपवीत तो स्टँडवर घोटाळला. एका जागेवर थांबला नाही. आपण एस टीची वाट पाहतोय असं कुणाला वाटू नये म्हणून तो इकडे तिकडे फिरत राहिला, कुणाला तरी शोधल्यासारखा. खय रे देवग्या, दुपारचो खये? देवून एकदम दचकून वळून पाहिलं. मठातला बाबणी शिऱ्याची मुळी खाली उतरून सावलीत बसला होता. कमरेला आकडा, आकड्यात निमुळती चकाकती कोयती. अच्छा असोच खय बाहेर गावात छ्या. बाबणीनं आणखी काही विचारण्याआधी देऊ तिथनं निसटला. पण जाणार कुठे? थोडा पलीकडे गेला. लघवीचं निमित्त करून उकिडवा बसला. लघवी झाल्यासारखी वाटत होती, पण होत नव्हती. कमरेच्या आत अभिषेकासारखे भीतीचे थेंब ठवकत होते. तो तिथनं उठला आणि थोडा आणखी पलीकडे गेला. उगाच त्याला एस टी लागेपर्यंत वेळ काढायचा होता आणि बाबणीसारखा कोणी चौकशी करणारा भेटायला नको होता. त्यानं वळून पाहिलं. हिरव्या पानाची चिलीम ओढत बाबणी रस्त्याला लागला होता. अगदी लहानपणापासून देऊ बाबणीला पाहत आला होता. इतकी वर्षे हीच एक अवस्था. कमरेला चार बोटं रुंदीची लंगोटी, पीळ मारल्या तांबड्या दोरीच्या करगोड्यात लाकडाचा आकडा, त्यात कोयती, बाकी सबंध उघडा. वर्षाचे सगळे दिवस. आतड्याच्या घड्या दाखवणारं पोट, पातळ सपाट, बाकी सर्व हाडांचा सापळा.
बागेभोवती काटेरी कुंपणवही घालायची झाली की बाबणीच हवा. डोंगरातनं काटेरी झुडपं तोडून तो शिऱ्यांची मुळी करायचा, डोकीवर घेऊन यायचा आणि वही करून द्यायचा. आत्ता बाबणी पन्नाशीच्या पुढे गेला होता. तो पूर्वीच मुंबईला का गेला नाही? गेला असता तर त्याची ही दशा बदलली असती का? असा विचार करीत देऊ पायाखालच्या ढिकळावर लाथा मारीत राहिला. एस टी स्टँडवर बसची वाट पाहत घोटाळणाऱ्या लोकांकडे तो लांबून बघत होता. बरेच लोक तसे ओळखीचे होते, पण जवळ आल्यावर मुद्दाम चौकशी करतीलच अशातले नव्हते. त्यानं मनाशी ठरवलं होतं, एसटीत बसेपर्यंत आपण कुठं जातोय याचा पत्ता लागू द्यायचा नाही. एसटी सुटल्यावर सांगायचं, पण पळून जातोय, साबाजीला न सांगता जातोय असं सांगायचं नाही. एसटी लागताच देव आत घुसला. त्याच्या चपळ हालचालीमुळे त्याला खिडकीकडे जागा मिळाली. एसटीत घुसण्याच्या, बसण्याच्या, सामान चढविण्याच्या धडपडीत प्रत्येक जण होता. त्यामुळं देवकडेच काय, कुणाकडेच कुणाचं लक्ष नव्हतं. एसटी सुटली तशी प्रत्येकानं आजूबाजूला वळून कोण कोण गाडीत आहेत याचा अंदाज घेतला. दोघा चौघांनी लांबन कुठं निघालास असे हातवारे खुणा करून चौकशी केली. देवूनही खुणा करून उत्तर दिलं आणि मग खिडकीला डोकं टेकून त्यानं डोळे मिटून घेतले, कुणाकडे बघायला नको म्हणून. बिंबीच्या खाली टपटपणारे भीतीचे थेंब आता थांबले होते. त्याला एकदम वाटलं, आ आपलं चुकलं का? मी मुंबईला जातोय असं आपण बाबणीला तरी सांगायला हवं होतं. रात्री, उद्या, परवा साबाजी महादबा शोधतील तेव्हा पोरगा मुंबईच्या दिशेला गेला एवढं तरी त्यांना समजलं असतं. नाहीतर बसतील विहिरींच्या आणि तळ्यांच्या तळढवळीत. कदाचित नाही. तो घरी असावा, त्याचा घरी कुणाला तरी उपयोग आहे. तो आपल्यातला आहे, तो भाऊ आहे, तो दीर आहे, तो काका आहे असं कुणाला आजवर वाटलं असेल. वाटत होतं असं देऊला कधी वाटलं नव्हतं. दोन नारळ हातात लोंबीत तो खळ्यात आला तर कुणाला त्याचं काही नव्हतं.
मालो, ते नारळ भितर नेऊन ठेव गो.
असं थोरली किंचाळ्यासारखी म्हणायची. आणि परकरी मालू नारळ खाली टाकायच्या आधीच ते नारळ हातातनं हिसकल्यासारखी घ्यायची आणि आत जायची.
पन्नास साठ माडावर चढून नारळाची पाडावकी केली. सुळक्यासारखे उंच माड चढायचं, पिढ्यावर बसून नारळ पाडायचे, उतरायचं, परत चढायचं. रनरनचं ऊन, कामाचे दोन चार नारळ, हिशोबानं कमीत कमी ते चार रुपये. चार रुपये घरी आणले तर घोटभर चहाचं पाणी नाही. कोण देणार? कधी कुणी दिलं नाही. देऊ गेला, पिढा गेली असं घरचे म्हणतील असंच त्याला वाटलं. तरी सुद्धा गावाची वेस सुटली तशी तो आतनं रडला. मिटलेल्या पापण्यांतून पटपट पाणी झालं, नाक ओलं झालं. परत कधी येणार, कधी जमेल, आलो तर कुठल्या स्थितीत, अशा विचारानं तो गदगदला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.